अवचितवाडी.
ए यार, पाहू दे ना.
काय पाहतो?
ते आता लावलं ते.
हे तुमच्या सारखे पोरांनी नाही पाहायचं ते मोठ्याल्या माणसाचं आहे.
पाहू दे, पाहू दे.
नाही नाही.
पाहू दे रे, लय भारी होत ते.
अरे ते काय कार्टून आहे का काय? ते आमचं कार्टून आहे.
यार, पाहू दे ना पण.
<laughs> नाही नाही, पळ.
अरे पाहू दे ना.
पाटका टाकीन, उठ निघ. लहान आहे ना, मी मोठा आहे, मोठ्या माणसानीच पावा. हायला श्याम्याला पाठ येतो म्हणजे श्याम्या बी आवडीन बघ. ए बारकच वांड्याच. हे हे मोबाईल स्विच ऑफ झालं बा. चल चार्जिंगला लाव.
Sugandha, पालकाची भाजी एवढीच कमून लावली?
हा. हो, ते का पालक आहे का?
मग?
ते जरबेरा काहीतरी म्हणता ना ते ते.
जरबेरा?
हा.
मग कोणतं फुल असतं? झेंडू?
हा असतं ते, आल्यावर सांगा ना तुम्हाला.
अहो, ते पालकाच्या भाजीवर नाही दिसतंय ते.
तुम्हाला तर काही दिसत नशीब, आपण गावात राहतो, शहरात नाही राहत. अवघडच तुमचं.
कोणाचा मेसेज आला का? जायला काय पाठवलं?
काय हो?
हॅलो, नाही भारीच आहे.
कोणाच आहे?
अय.
काय हो, काय झालं?
काय नाही, एक मिनिट. त्याचा फोन कमून स्विच ऑफ येतोय आता.
अहो शामराव, काय झालं?
मी सांगतो तुला नंतर, थांब. आईला मला जावं लागेल लगेच. आलो मी Sugandha.
शामराव, सांगा तर घरी मला काय झालं?
सांगतो तुम्हाला, लय अवघड झाले आता, काय सांगू तुम्हाला.
बाई.
हा, कुशल ग्रुपवर टाकला व्हिडिओ. deputy आता कुठं पाहिजे deputy ला? जाल्याचा फोन लागा ना. ओ deputy, deputy, ओ deputy, deputy, ओ deputy या ना बाहेर.
काय रे, एवढं कम गावाला आग लागले आणि पळत आला, काय आलं?
अहो आग लागलेली बरी अशी पिढा झाली गावात, काय सांगू तुम्हाला आता.
काय झालं आता?
काय झालं म्हणजे तुम्ही पाहिलं नाही का मोबाईल? बघा ना ग्रुपवर काय आलंय.
नाही का? काय आले ग्रुपवर? उद्घाटनाचे फोटो आले काय?
अहो उद्घाटनाचे नाही आले फोटो, उद्घाटन बंद करायचे फोटो आलेत.
मग उद्घाटनाचे फोटो आमदार साहेब आलं काय काही? मग
तुम्ही तर फार आमदार खासदारापर्यंत चालले बा. तुम्ही उघडा तर खरं मोबाईल, बघा ना ग्रुपवर राव.
कोणच्या आपल्या गावातले ग्रुपवर का कुठले?
मग आपला VIP group नाही का गावातला सगळ्यांचा प्रतिष्ठित व्यक्तींचा?
अरे कोणचा ते अवचितवाडी हे का?
हा
अवचितवाडी गावठाण का?
हा, बघा ना किती वेळ लावता राव तुम्ही.
हा हा हा. कुठं काय व्हिडिओ, कुठं काय?
तुम्हाला नाही आलं?
अरे नेट बंद आहे, नेट बंद, नेट बंद, नेट बंद आहे.
नेट चालू करा ना मग, काय राव तुम्ही बी.
एवढं का मग करतो ना, एवढं काय लगे व्हिडिओ असतो?
काय नेट वाचवायची गोष्ट आहे का? नेट आता फुकट आहे ना 2.5 GB रोजचं.
अरे हे काय उपाध्या आबांचं काय नाही, हे आब उपाध्या आबाचा काल वाढदिवस होता. हे काय कुठं काय ते
त्याच्या खाली बघा, हे बघा हे व्हिडिओ बघ आता काय डिलीट करा तो. अयो अयो अहो, deputy मला काय मारता?
मारायला नाही पाहिजे मग काय तुला आकलीच पत्ते का? अरे असे व्हिडिओ गावाच्या ग्रुपवर टाकतात का?
अहो मी नाही टाकला,
मी नाही टाकला, गावात प्रतिष्ठित व्यक्ती त्याच्यामध्ये टाकला कोणी मग?
तुम्ही पहा ना जाल्यान टाकलाय तो.
हे झालंच नंबर आहे काय?
मग त्याला फोन करतोय तो स्विच ऑफ लागतोय.
अरे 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 लोकांचे फोन यायला लागले गावातले, बापरे.
हा
हे ग्रामसेवकचा फोन आला, तो ग्राम आता कसं डिलीट तरी कर, कर ना डिलीट.
मग ते डिलीट त्याच्या मोबाईलवरून करावं लागेल ना.
आता तो झाले, अयो ऐका बापरे, ह्यो अण्णाचा फोन आलाय आता.
तुम्ही ऍडमिट आहेत ना?
अयो अयो हा अरे ऍडमिट नाही रे, ऍडमिट म्हणते, ऍडमिट म्हणते मला आता ऍडमिट करायची बारी आणली तुम्ही मला.
तुम्ही ऍडमिट आहेत ना?
या ग्रुपचा ऍडमिट, मी आता बाहेर पडतो याच्यातून.
तेच ते, तुम्ही ऍडमिट आहेत ना, तर तुम्हाला डिलीट करता येतो ना मग तो.
मला डिलीट करतोय का?
हा करा.
मग सांगतो का?
मी तेच सांगतो, तुम्ही मलाच मारायला लागलेत. मी आपल्या गावच्या भल्यासाठी आलो.
अरे डिलीट का म्हणून याय ना इथं बघ, माझे हात थरथर कापायला लागले बा.
बघू इकडं कुठे गेला ते व्हिडिओ?
आलं डिलीट, आलं डिलीट, डिलीट आलं.
रेंज बी नाही गावात deputy आपल्या.
अरे बाबा डिलीट एवढी होऊन करायचं तर डिलीट मी केलं, माझ्याकडचा डिलीट झाला आता.
थांबा एक मिनिट,
अरे डिलीट एवढी होऊन करायला पाहिजे, डिलीट डिलीट. अरे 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 आता ह्यो सापडा लागतो जाल्या कुठे जाल्या?
आता आता नाही होणार ती, जाल्याच पाहावं लागेल आपल्याला. तो सापडा नाही मला,
कुठे?
पायसा कुठं deputy झाल्या, फोन बी लागायला त्याचा बंद लागतोय.
अरे हे काय फोन लागणार ते तुझा मुळे.
अरे काय ऐका नाही तुम्हाला काय वयोमर्यादा, लाज लज्जा काय?
काय झालं आता
काय टाकलं त्या व्हिडिओच्या ग्रुपवर?
कळालं का तुम्हाला बी?
अयो अयो, मला काय मारत deputy?
जोडीदार तो आज जोडीदार आहे तो. तुला म्हणलो तर डिलीट कर, तर डिलीट मी केलं.
मग मी काय केलंय?
डिलीट एवढं करायचं तर मी कुठे गेलं?
मी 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 कुठे गेलं?
कोणाचा बोट होता? अरे त्याला एक अक्कल आहे, तू आज जोडीदार तुम्ही. अरे कसे रे असे मला एखाद्या बाहेर तुम्ही गावाच्या नजरेतून पाडताल.
नाही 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 नाही, हे दोघं मिळून आहे ना तुमच्या विरोधी पक्षातला हे पितूर झालेले आहेत, तुम्हाला पाडण्यासाठी करून राहिले.
का? अहो विरोधी पक्ष नाही, चुकून पाडलाय तो व्हिडिओ आणि तो डिलीट करा तुमच्याकडचा.
हा
चल त्याला बघ, तो दिसला का जाल्या?
मी कुठं बघितलं त्याला?
आणि आता बोबाटा करू नका, आता घरात जाऊन बसा.
नाही नाही, मी जाल्याला बघतो ना.
दाखवता त्या अण्णाला व्हिडिओ.
नाही नाही, मी जाल्याला बघणार आहे आता.
आनंदाने बघितला असेल व्हिडिओ तुम्ही.
हा बोबाटा करू नका, जा जा चल ना.
हा
अरे तुम्हाला आकली नाही येत रे, तुम्ही येत ना.
ओ शामराव, अहो काय गडबड चाललंय, कुठं चाललंय?
काय Sugandha,
चल ना आता त्यांना सांगतो का बाय चला.
नंतर सांगतो तुला काय झालं ते,
हा चल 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 चल.
अहो पण काय झालं?
अरे चल ना, चल ना पटकन.
सांगतो नंतर तुला.
यांचं काय होतं काय माहिती.
जोडीदार आहे तो.
देवा.
4 आणि 4
अरे ह्यो इथं बसलाय.
एकातून 4 गेले, खाली किती राहिले?
तुला काही अक्कल आहे का रे?
काय रे?
ए अरे मोबाईल कुठे?
मार्ग मारता.
मोबाईल कुठे? मोबाईल कुठे?
मोबाईल तिकडे दुकानात. काय झालं?
त्या ग्रुपवर काय टाकलंय तो?
कोणत्या?
ग्रुपवर काय कोणच्या? अरे तू व्हिडिओ कम टाकला ग्रुपवर?
अयो
काही अक्कल आहे का तुला?
हा
अरे श्याम्याला पाठवत होतो मी, त्या ग्रुपवर पडला काय?
अरे तुझा मोबाईल कुठे तुझा?
हा मोबाईल तिकडं आते दुकानात चार्जिंगला लावलाय.
ये ना घेऊन मग.
अहो भाऊ द्या ना दोन कांड्या
अरे
काय कांडीवर असा लात आणता. आण पटकन, आण पटकन मोबाईल आण ना पटकन. अरे हे बाईकीला करावं हे.
बाबा यो.
अरे याला मी आता ग्रुपमधून काढून टाकत असतो.
धरा, स्विच ऑफ आहे.
अरे उघड ना स्विच ऑफ.
उघडा तुम्ही, मला नाही
अरे उघ देऊ ना.
उघडी तेच ना गब्बस
उघडला. आणि पासवर्ड काय आहे?
केलं.
केलं काय केलं?
हा केलं.
काय करायचं आता?
केलं हो.
हा केलं.
अरे नेमकं काय फिलिंग आहे?
मला सांगतायत ना deputy,
हा टाक बरं, टाक टाक बरं.
असं एक असतं आणि असं असं करा.
अरे केलं केलं म्हणना येलो.
दात काय काढितो ज्याला इथं मरायची वारी आली राव.
अरे लय स्लो आहे रे याचा मोबाईल.
कस काय ते व्हिडिओ मुळे हँग झालाय ना तो.
कशाला पाहत असतो व्हिडिओ वाचले का? अक्कल आहे का तुला?
ग्रुप
मी तुला टाकला होता मग
मला मला कशाला टाकीत असतो तू? अशी घाणेरडे व्हिडिओ पाहतो का मी?
मला आवड
दातार काढितो deputy, मग आता जीव भांड्यात पारडाय हो.
आता झाला बा डिलीट.
झाला
अरे काय हसतो, दात काढितो, तुला लाज वाटायला पाहिजे. अरे असे व्हिडिओ गावाच्या याच्यावर टाकी देत का? अरे तुला ग्रुप कळत नाही का? हा काय क्लिक झाला
नाही, क्लिक झालं तर
या अजून एक.
आता? काय मी गावाला तोंड देऊ का मी आता? हो मला तर तू तर तोंड, मला बी तोंड टाकायला लागणार
नको ना, मोबाईल मधून तोंड टाका ना गावाला.
मोबाईल मधून. आता मी टाईप करू का? इथं टाईप कर, हे कर रे टाईप. चल चल त्याच्यावरून टाईप कर.
मला येत नाही.
अरे ते टाईप कर ना, कर टाईप पटकन त्या ग्रुपवर.
मी जालिंदर
हा हा जालिंदर जाहीररित्या माफी मागतो की
जाहीररित्या माफी.
तुझ्या बोट काय लाखवा झाला काय? नीट जाहीररित्या, जाहीर झालंय ते.
थांबा. मी जालिंदर जाहीररित्या
माफी मागतो की
माफी मागतो की
माझ्याकडून अनावधानाने.
माझ्याकडून काय झालं आता? मी काय केलंय?
अरे तो म्हणतोय असं, चल ना येड्याच्या गाठी पाड्या. माझ्याकडून अनावधानाने.
माझ्याकडून अनावधानाने.
अरे बॉटन टाईप कर, मी बोलतोय ते बी टाईप होतंय, डबल डबल टाईप होतंय. कर ना, बॉटन टाईप कर. अनावधानाने.
हळू सांगा deputy, हळू सांगा.
बरं हा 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 अनावधानाने.
आता डिलीट झालाय व्हिडिओ. अनावधानाने
हा चुकून व्हिडिओ पडलेला आहे.
तू कलप कोणता उकार?
तू पटापट टाक राव, चुकून व्हिडिओ पडला, चुकून.
पाचवा टाक, पाचवा उकार टाक, पाचवा.
अरे गप्पा ना रे, चुकून व्हिडिओ पडलेला आहे बर का.
चुकून व्हिडिओ पडलेला.
हा कोणी कृपया घे ना, घे ना, कोणी कृपया कृपया सदरचा व्हिडिओ शेअर करू नये,
कोणी कृपया शेअर करू नये.
करू नये. हा सदर व्हिडिओ बद्दल मी माफी मागतो सर्वांची.
सदर व्हिडिओची माफी मागतो.
इथून पुढे माझ्याकडून अशी चुकी होणार नाही.
इथून पुढे माझ्याकडून
अरे एपिसोड संपत आला, टाक.
अशी चूक होणार नाही. हा
हा, चूक होणार नाही. हा टाकला. हा चल बजेट. आणि हात जोड, हात जोडायची अशी असे असा शंभर टाक. अरे त्याच्यात वड, त्याच्यात शंभर टाक ना. अरे हा टाक, टाकला का?
काय deputy तुम्ही ना वाईट आहे बुवा. हा हा
हा. अरे जाल्या, एका व्हिडिओने लय बोट रे.
माया बी फोटो टाक ना त्याच्यावर असा. अरे नाही, मोबाईल दे माझा, दे माझा मोबाईल.
मी काय म्हणतो deputy, याला ग्रुप मधून डिलीट करा.
याला रिमूव्ह करून टाक, मी टाकतो.
ए, इकडे आली फोन.
काय काय आला?
प्रेक्षकांना सांग.
हा
तर मित्रांनो, अशी चूक जी जालूनी केली ती आपण करू नका.
हा.
अनावधानाने एखादी चूक होती, पण ती जी अनावधानाने केली ती लोक मान्य करू शकतात, पण कोणाच्या भावना दुखवतील किंवा कोणाच्या भावनाला ठेच पोहोचल असे व्हिडिओ शेअर करू नका, असे व्हिडिओ पसरू बी नका. तर आजच्या याच्यातून आम्हाला एवढा संदेश द्यायचे की जर चुकून झालं तर काय हरकत नाही, पण जाणीवपूर्वक कुठलेही व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती एखाद्याचं मन दुखेल किंवा वाईट कृती असलेले व्हिडिओ टाकू नका, ही सर्वांना विनंती. धन्यवाद.
परत टाकू नको.
नाही केलं.
त्याला रिमूव्ह कर.